माधव बरवा.
सुकृताचे जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
सुकृताचे जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव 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 बरवा.
तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर.
तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा,
तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा.
तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव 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 बरवा.
जय जय राम कृष्ण हरी,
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 जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
हा, बसा. लाल बहादूर शास्त्री. अशोक पाटील तुम्ही इकडे या, तुमच्या मागच्या लोकांना मी दिसत ना, नाराज आहे. असं ते पा खुश झाले आता, ते पा कसे खुश झाले पोर. हा असं आहे ते, हे रोज क्लास घेतो ना. आठवे देव तो करावा उपाव,
आठवे देव तो करावा उपाव,
आठवे देव तो करावा उपाव,
आठवे देव तो करावा उपाव.
ये रतेची वाव खटपटा,
हे रतेची वाव खटपटा, हे रतेची वाव खटपटा.
आठवे देव तो करावा उपाव,
आठवे देव तो करावा उपाव,
आठवे देव तो करावा उपाव,
आठवे देव तो करावा उपाव.
ये रतेची वाव खटपटा,
हे रतेची वाव खटपटा, हे रतेची वाव खटपटा.
होई बा जागा, होई बा जागा,
होई बा जागा, होई बा जागा,
होई बा जागा, होई बा जागा,
होई बा जागा, होई बा जागा.
वाऊगा कागासी नसेल,
वाऊगा
जाणीवेच्या भारे भवाची डोही,
जाणीवेच्या नावे भवाची डोही,
जाणीवेच्या भारे भवाची डोही,
जाणीवेच्या भारे भवाची डोही.
बुडसी तो काही निघसेना,
बुडसी तो काही निघसेना, बुडसी तो काही निघसेना.
होई बा जागा, होई बा जागा,
होई बा जागा, होई बा जागा,
होई बा जागा, होई बा जागा,
होई बा जागा, होई बा जागा.
वाऊगा कागासी नसेल,
वाऊगा कागासी नसेल, वाऊगा कागासी नसेल.
तुका म्हणे देवा पावशील भावे,
तुका म्हणे देवा पावशील भावे,
तुका म्हणे देवा पावशील भावे,
तुका म्हणे देवा पावशील भावे.
जाणता तो ठावे काही नोहे,
जाणता ते ठावे काही नोहे, जाणता ते ठावे काही नोहे.
तुका म्हणे देवा पावशील भावे,
तुका म्हणे देवा पावशील भावे,
तुका म्हणे देवा पावशील भावे,
तुका म्हणे देवा पावशील भावे.
जाणता तो ठावे काही नोहे,
जाणता तो ठावे काही नोहे, जाणता तो ठावे काही नोहे.
होई बा जागा, होई बा जागा,
होई बा जागा, होई बा जागा,
जागा होई बा
होई बा जागा होई बा जागा.
वाहू का कागासी नसेल,
वाहू का कागासी नसेल, वाहू का कागासी नसेल.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई,
रामकृष्ण हरी. हरिभक्तपरायण संतोषजी महाराज त्यांना मृदंगाची साथ करतील. हरिभक्तपरायण काका महाराज त्यांना मृदंगाची साथ करतील दत्ता महाराज.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ रामचंद्र गोपाल कृष्ण उमापती पवन सुत भाई मंगलमूर्ती
राजुरेश्वर भगवान.
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ
महाराज की जय,
छत्रपती धर्मवीर जिजाऊ माता भारत माता सद्गुरु
शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, माता की जय, माता की जय, महाराज की जय.
विठ्ठल. आठवे देव तो करावा उपाव यरते जीवाव खटपटा. होईबा जागा होईबा जागा वाऊगा कागा सिनसेल. जाणीवेच्या भारे भवाचे डोही बुडसी तो कै निघसी ना. तुका म्हणे देवा पावसील भावे जाणता तो ठावे काही नोहे. होईबा जागा होईबा जागा वाऊगा कागा सिनसील. पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू
पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरी चरणा संताची, दुसरी चरणा संताची.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी मी कळ्या कुसरी काहीच नेने बोलतो वचने अतिभाविका. प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा.